फिश कसं करतो दाखव. फिश. वाव वाव, कांदा काय करतोय? हा, कांद्याचं काय करतोय? साफ करतोय. हम्म, कांदा हा कर, साफ कर. हा, याच्यात ठेव, ह्या प्लेटमध्ये, ह्या प्लेटमध्ये ठेव. हा, व्हेरी गुड. हा, दुसरा घे कांदा आता, दुसरा. हा, ठेव त्याच्यात. हा, दुसरा घे. हा, काढ. हा, ते कचरा आहे बा, खाली टाक कचरा. कांदा घे दुसरा, कांदा घे, कांदा. बाळ, ए बाळ, दुसरा कांदा घे. राहू दे, मम्मा साफ करेल नंतर. हा, हे घे कांदा, दुसरा घे कांदा. बघा, आम्ही कांद्याच्या कचऱ्यालाच साफ करतोय, तोडून तोडून टाकून देतो. हे घे, दुसरा घे. हा, याचं काढ, याचं काढ. धर धर. हा, हे घे. हा, वाव, इकडे बघ, इकडे बघ. मला हा एक क्षण शूट करावा. हा, नीट काढ, नीट काढ कांदा, नीट साफ कर. वाव, किती छान करतोय kabir तू. हा, घे आता दुसरा घे. हा, ऐका, कचरा इकडे टाक. ते कचरा काढ त्या प्लेटमधून, ते पाला काढ बाळा त्याच्यातून. बापरे, बघा हा कचरा. मम्मा आहे की पुन्हा साफ करायला, आम्ही करतोय कचरा, है ना? मम्मा साफ करते नंतर.
नाही येत. छी छी. गेला गेला गेला. हेलिकॉप्टर नाही रे, फायटर जेट आहेत ते. नाही गे गेला बाळ, नाही दिसत. हा लावून घे खिडकी. हा चल उतर खाली, ये इकडे चल, कांदे साफ कर. kabir ए बाळ चल इकडे खाली. गेला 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 एरोप्लेन. चल खिडकीला नको खेळत बसू. हा चल, हे बघ तुझं काम राहिलं इकडे. कांदे बघ, कांदे kabir, हे कांदे बघ, हे कांदे. चल चल चल, हे साफ कर. <laughs> आता एक खिडकीला खेळायचं का तुला? नको ना बाळ, लागेल तुझ्या हाताला, लागेल का पिल्लू? kabir अरे लागेल, नाही येत आहे तो. हेलिकॉप्टर. हा म्हण हेलिकॉप्टर म्हण, helicopter copter copter helicopter.
हेलिकॉप्टरला आम्ही हॅलीपॉटर म्हणतो. हॅलीपॉटर, हॅलीपॉटर. हा हॅ हॅली हेलिकॉप्टर बोल. ये इकडे चल, तिथे छिची आहे, चल चल खाली उतर, चल बाळ इकडे चल. काय बघतोय, काय बघतोय? चल वाघ आला वाघ, वाघ आला kabir, वाघ आला वाघ. kabir kabir ऐकतोयस ना तू सांगितलेलं? तू नेल पेंट लावली आहे ना, बघू नेल पेंट बघू तुझी. वा हे बघ नेल पेंट बघू दे तुझी. ए kabir काय वाघ? ए एलिफंट कसं करते बाळ? तसं करतो एलिफंट. आणि कॅट कशी करते? कॅट कशी करते? आ म्याव. आणि डॉग? वा. आणि अजून फिश. हा फिश कसं करते फिश? वा. हा डॉग कसं करतोय? भू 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 करताय. हा डॉग भू भू करता. आणि कॅट? कॅट कॅट कशी करते? कॅट कशी करते? टायगर, टायगर कसं करतो बाळ? ए kabir, tiger कसं करतो? हम्म. आता गाड्या दिसल्या, बॉल बॉल दिसला आता आम्हाला. आणि आता एक कांदे हा राडा कोण आवर आवरणार kabir? हा राडा कोण आवरणार? चल किचनवर ठेवती प्लेट कांद्याची, किचनवर ठेव, चल उचल, चल उचल. झालं काम? हे बघ, हे बघ एरोप्लेन, चल चल. गेला गेला. kabir aeroplane कसा? सॉरी, टायगर कसं करतो kabir? हा तसं कोणता टायगर करतोय? हा असा येतो टायगर. आणि लायन?
काय हे फायटर जेट आहेत. हा, एरोप्लेन गेला गेला, छोटा एरोप्लेन. आम्ही फायटर जेटला छोटा एरोप्लेन बोलतो. काय गेलं बाळ? छोटा एरोप्लेन ना? हो kabir. आता सगळा राडा असाच आमचा आणि आता आम्ही खेळणार.